नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत काही उपकरणे व त्यांचे उपयोग. बघा, हे सायंटिस्टनी बनवलेले काही उप उपकरणे, तर आपण त्यांचा वापर काय होतो हे आज आपण बघणार आहे. चला तर बघू. थर्मामीटर. बघा, थर्मामीटर आपण कशासाठी यूज करतो? एखाद्याच्या म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये थर्मामीटर असू पण शकतं. ते याच्यासाठी यूज होतं की आपल्याला जर ताप आला असेल तर आपलं टेम्परेचर किती आहे हे मोजण्यासाठी थर्मामीटरचा वापर केला जातो. म्हणजेच शरीराचे तापमान मोजणे यासाठी थर्मामीटर वापरलं जातं. हायग्रोमीटर हे हवेचा दमटपणा मोजण्यासाठी वापरलं जातं. हवेमध्ये किती दमटपणा आहे हे मोजण्यासाठी हायग्रोमीटर वापरलं जातं. ऑडिओमीटर ध्वनीची तीव्रता मोजणे. आता ध्वनी किती तीव्र गतीने हे मोजण्यासाठी ऑडिओमीटरचा वापर केला जातो. सिस्मोग्राफ भूकंपाची तीव्रता मोजणे यासाठी सिस्मोग्राफ वापरलं जातं. पाश पाश्चरायझर हे दूध निर्जंतुक करणे, म्हणजे दुधामध्ये जर जंतू वगैरे असले तर निर्जंतुक करणे, दूध साफ करणे, पूर्ण स्वच्छ करणे, त्यातील सगळे जंतू बाहेर काढणे यासाठी पाश्चरायझर हे उपकरण वापरले जातं. हॅचरर हे अंडी उबवण्यासाठी वापरलं जातं. रडार, आता बघा आपण बघितलेलं आहे रडार सिस्टीम, सायन्समध्ये होतं रडार सिस्टीम. तर रडार हे आकाशातील वस्तूंची दिशा स्थान दर्शवण्यासाठी वापरलं जातं. म्हणजे आकाशामध्ये काय काय आहे काय नाही आहे, म्हणजे एखादी वस्तू आहे, एरोप्लेन वगैरे आकाशामध्ये असतात, तर त्याचं स्थान व दिशा ते कोणत्या दिशेला आहे, कोणत्या स्थानावर आहे हे नाही का ओळखण्यासाठी, हे दर्शवण्यासाठी हे रडार वापरलं जातं. लायसीमीटर हे पनोत्सर्जन मोजण्यासाठी वापरलं जातं. बॅरोमीटर हवेचा दाब मोजणे, म्हणजे हवेमध्ये किती दमटपणा सॉरी दाब दाब आहे तर ते मोजण्यासाठी बॅरोमीटर वापरलं जातं. आता जिओ फोन, जिओ फोन म्हणजे ते फोन नाही आज छोटा असला जिओ फोन की आपण ज्याच्यावर कॉलवर बोलतो वगैरे वगैरे, तर तो फोन नाही. हे जिओ फोन म्हणजे कंपन पद्धतीने जमिनीत पाण्याचा शोध घेणे. आता कंपन पद्धतीने आपल्याला जर बोर वगैरे घ्यायचा असलं तर पाण्याचा शोध कुठं, नेमकं जमिनीमध्ये कुठे पाणी आहे हे नाही का शोधण्यासाठी जिओ फोन वापरलं जातं. आता ओडोमीटर, ओडोमीटर हे वाहनाचा वेग मोजण्यासाठी वापरलं जातं. वाहन हे किती गतीने जात आहे हे मोजण्यासाठी, वाहनाचा वेग हे मोजण्यासाठी ओडोमीटर हे वापरलं जातं. आपण बघणार आहे लॅक्टोमीटर म्हणजे दुधाची घनता व शुद्धता मोजण्यासाठी. दुधाची घनता किती आहे आणि दूध किती शुद्ध आहे हे मोजण्यासाठी लॅक्टोमीटर वापरलं जातं. अल्टीमीटर समुद्र सपाटीपासूनची उंची, म्हणजे समुद्र किती खोलवर आहे, त्या खोलवरापासून वरती किती पाणी आहे त्याच्यात, त्याची उंची किती आहे हे बघण्यासाठी अल्टीमीटर वापरलं जातं. तर फॅदोमीटर समुद्राची खोली मोजण्यासाठी, समुद्र हे किती खोल आहे हे बघण्यासाठी फॅदोमीटर वापरलं जातं. आणि ॲनिमोमीटर वाऱ्याचा वेग, वारा किती वेगाने जात आहे, कोणत्या दिशेने वारं वेगाने येत आहे, कोणत्या दिशेने वारं वेगाने जात आहे हे मोजण्यासाठी ॲनिमोमीटर वापरलं जातं. कॅलरीमीटर हे उष्मांक मोजण्यासाठी वापरलं जातं. ॲमीटर, आता बघा आपण लाईट बिल वगैरे येतं तिथं नाही का ॲमीटर राहतं, तर ते ॲमीटर म्हणजे विद्युत प्रवाह मोजणे, लाईट बिल किती आहे ते नाही का युनिट किती येतं त्याचं हे बघण्यासाठी, हे मोजण्यासाठी ॲमीटर वापरलं जातं. स्टेथोस्कोप, बघा आता डॉक्टर वगैरे आपण जर चेकअपसाठी गेलो तर नाही का डॉक्टर आपल्या चेस्टला असं नाही का स्टेथोस्कोप लावून बघता, त्याने काय होतं तर नाही का आपल्या हृदयाचे ठोके समजतात, आपले हार्टबीट त्यांना कळतात व्यवस्थित आहे की नाही.
तर हृदयाची स्पंदने ऐकण्यासाठी हे स्टेथोस्कोप वापरलं जातं. फोटोमीटर प्रकाशाची तीव्रता मोजणे, प्रकाशात किती तीव्र गतीने हे मोजण्यासाठी फोटोमीटर वापरलं जातं. स्पिग्मोमॅनोमीटर हे रक्तदाब मोजण्यासाठी वापरलं जातं. मायक्रोमीटर सूक्ष्म अंतर मोजणे. आता बघा आपल्याला नाही का खिडकी, एखाद्या खिडकीद्वारे वगैरे सूर्यकिरण येत असले, सनरेज जर येत असले, आपण जर त्याच्याकडे बघितलं तर एकदम असे कण दिसतात, धुळीचे कण दिसतात. तर त्याच्यामध्ये किती अंतर आहे हे बघण्यासाठी, हे मोजण्यासाठी मायक्रोमीटर हे वापरलं जातं. तर मायक्रोस्कोप सूक्ष्म वस्तूंचे निरीक्षण करणे. बघा आता प्लांट सेल, ॲनिमल सेल असतात, आपण नाही का मायक्रोस्कोपच्या अंडर व्ह्यू करतो, ते मायक्रोस्कोपमध्ये बघितल्यानंतर आपल्याला ते इझिली व्ह्यू होतात, म्हणजे आपण नाही का एकदम टायनी पार्टिकल त्याच्यामध्ये बघू शकतो, त्यासाठी हे मायक्रोस्कोप यूज केलं जातं. पायरोमीटर हे उच्च तापमान मोजण्यासाठी. बघा आता थर्मामीटर आपण शरीराचं तापमान मोजण्यासाठी वापरतो, तसंच आपण हवामानामध्ये तापमान किती आहे म्हणजे आपल्या कोणत्या जिल्ह्यामध्ये किती टेम्परेचर आहे हे बघण्यासाठी, उच्च तापमान बघण्यासाठी हे पायरोमीटर वापरलं जातं. डायनामो हे विद्युत जनित्र आहे, ते विद्युत जनित्रासाठी हे उपकरण वापरलं जातं. रेन गेज हे पर्जन्य मापन करणे, पर्जन्य मापन करण्यासाठी हे रेन गेज वापरलं जातं. तर संगणक, संगणक म्हणजे दिलेल्या सूचनांप्रमाणे कार्य करणे. बघा आता जर आपण कम्प्युटर यूज करत असलो, एक्झिट जर आपण ऑप्शन केलं तर आपण लगेच त्या फाईलमधून बाहेर येतो. एखादी फाईल जर ओपन केली, आपण जर त्याला सांगितलं म्हणजे सांगितलं म्हणजे आपण हा माऊसनीच वगैरे हे करत राहतो, पण ते आपण केलं तर लगेच ती फाईल ओपन होती. तर आपण नाही का जसं करू ते तसं फॉलो करतं, त्याला कम्प्युटर असं म्हटलं जातं, म्हणजे दिलेल्या सूचनांप्रमाणे ते कार्य करतात म्हणून त्याला संगणक म्हटलं जातं. न्यूट्रॉन प्रोब जमिनीचा ओलावा मोजणे, जमिनीमध्ये किती कितीपर्यंत ओलावा आहे, किती ओल ओली ही जमीन हे बघण्यासाठी न्यूट्रॉन प्रोब हे वापरलं जातं. ग्राइंडर लाकूड वगैरे घासणे. आता बघा आपण घरामध्ये एवढं सुंदर फर्निचर बनवून आणतो, ते लाकूड घासता घासल्यानंतर त्याला व्यवस्थित आकार दिला जातो, कारागीर त्याला आकार देतो. लाकूड घासल्याशिवाय हे फर्निचर होतं का नाही, तर लाकूड वगैरे घासण्यासाठी हे ग्राइंडर वापरलं जातं. क्रोनोमीटर हे जहाजावरील घड्याळ आहे. द्रव व घन पदार्थ मिसळण्यासाठी हे शेकर वापरलं जातं. बघा आता आपण नाही का काहीतरी एखादं आपल्याला जर शेक केलं तर मिक्स होऊन जातं. जर आता जर तुम्ही थोडे तांदूळ घेतले आणि थोडी डाळ घेतली एका वाटीमध्ये किंवा नाही का एका वाटीत नाही एखाद्या डब्यामध्ये, आणि तुम्ही जर थोडंसं शेक केलं, थोडं त्याला हलवलं तर ते डाळ आणि तांदूळ पूर्ण मिक्स होऊन जाणार आहे. तर द्रव आणि घन पदार्थ हे मिसळण्यासाठी म्हणजे ते मिक्स करण्यासाठी हे शेकर वापरलं जातं. शेकर म्हणजे थोडं शेक केल्यानंतर थोडं हलवल्यानंतर लगेच मिक्स होणे, त्याला शेकर म्हटलं जातं. तर थर्मोस्टॅट तापमान नियंत्रित ठेवणे, एकदम टेम्परेचर एकदम मेंटेन ठेवण्यासाठी हे थर्मोस्टॅट वापरलं जातं. ताणकाटा शक्ती व बल मोजणे यासाठी ताणकाटा वापरला जातो. म्हणजेच जर फोर्स आणि पॉवर हे मोजण्यासाठी आपल्यामध्ये किती फोर्स आणि किती पॉवर आहे हे मोजण्यासाठी हे ताणकाटा वापरला जातो. हायड्रोमीटर द्रवाची घनता मोजण्यासाठी वापरलं जातं. आणि वातकुकुट म्हणजे वाऱ्याची दिशा ठरवणे, कोणत्या दिशेने वारा येते हे ठरवण्यासाठी वातकुकुट वापरला जातो. तर आताच आपण बघितलं काही उपकरणे व त्यांचे उपयोग. तर आता आपण बघणार आहे काही अभ्यासक्रमांची शास्त्रीय नावे. तर आपण बघू रक्ताचा आज अभ्यास म्हणजे स्टडी ऑफ ब्लड, याला काय म्हणतात? हिमोटॉलॉजी असं म्हणतात. म्हणजे हा हे सब्जेक्ट्स आहे की आपण याचा स्टडी करतो त्या सब्जेक्टला काय नाव आहे. तर हृदयाचा अभ्यास म्हणजे कार्डिओलॉजी. पेशींचा अभ्यास म्हणजे स्टडी ऑफ सेल, त्याला सायटोलॉजी असं म्हटलं जातं. हाडांचा अभ्यास म्हणजे ऑस्टिओलॉजी. स्नायूंचा अभ्यास हे मायोलॉजी म्हटलं जातं. मेंदूचा अभ्यास म्हणजे स्टडी ऑफ ब्रेन, याला न्यूरोलॉजी असं म्हटलं जातं. प्राणी जीवनाचा अभ्यास म्हणजे झुलॉजी, प्राण्यांचा अभ्यास केला जातो त्याला झुलॉजी असं म्हणतात. वनस्पतींचा अभ्यास त्याला बॉटनी म्हणतात. वृक्काचा अभ्यास म्हणजे नेफ्रोलॉजी असं म्हटलं जातं त्याला. उत्सर्जन संस्थेचा अभ्यास म्हणजे युरोलॉजी म्हटलं जातं. डोळ्यांचा अभ्यास म्हणजे ऑप्थॅल्मॉलॉजी असं म्हट. तर बघा, दातांचा अभ्यास हे डेंटिस्ट, डेंटिस्ट म्हणजे दातांसाठी स्पेशल डॉक्टर, त्या डॉक्टरला डेंटिस्ट असं म्हणतात. तर दातांचा अभ्यासाला ओडोंटॉलॉजी असं म्हटलं जातं. शरीर शरीर रचनाशास्त्र म्हणजे ॲनाटॉमी. ॲनाटॉमीमध्ये आपण पूर्ण डोक्यापासून तर खाली पायापर्यंत, तळपायापर्यंत म्हणजे तळपायापासून तर केसापर्यंत असं पूर्ण बॉडीचा स्टडी केला जातो. आणि शरीरक्रियाशास्त्र हे फिजिओलॉजी आहे, या फिजिओलॉजी असं म्हणतात त्याला. धातूचा अभ्यास म्हणजे मेटलर्जी असं म्हटलं जातं. भूगर्भ खनिजाचा, आता जमिनीमध्ये म्हणजे जमिनीच्या गर्भामध्ये जे खनिज आहे त्याचा स्टडी करायला अभ्यास म्हणजे जमिनीच्या गर्भामध्ये जे खनिज आहे त्याचा स्टडी करण्याला मिनरॉलॉजी असं म्हटलं जातं. हवामानाचा स्टडी, आता हवामानाचा अभ्यास करण्याला मिटिरिओलॉजी असं म्हटलं जातं. सागराचा जर सीचा आपल्याला नाही का समुद्राचा अभ्यास करायचा आहे तर त्याच्यासाठी ओशियनॉलॉजी असं म्हटलं जातं. पुरातत्व वस्तूंचा, एकदम जुन्या वस्तूंचा, जुन्या काळातल्या वस्तूंचा आपण बघतो, आपण जमिनीमध्ये जर बघितलं तर काही ना काही असं प जुन्या वस्तू भेटतात, तर एखादं खनिज वगैरे काही ना काही असतंच, सोनं वगैरे. पुरातत्व वस्तूंचा अभ्यास करण्याला आर्किओलॉजी असं म्हटलं जातं. सजीव सृष्टी अभ्यासाला इकॉलॉजी असं म्हटलं जातं. सूक्ष्मजीव आपण मायक्रोस्कोपच्या अंडर बघतो तर त्या सूक्ष्मजीवांचा म्हणजे सनरेजद्वारे आपल्याला जे दिसतं बारीक बारीक पार्टिकल्स, एकदम टायनी पार्टिकल्स दिसतात, तर सूक्ष्मजीवांचा अभ्यास करण्याला मायक्रोबायोलॉजी असं म्हटलं जातं. म्हणजे एकदम स्मॉलेस्ट, एकदम स्मॉलेस्ट नाही का किडक कीटक असतात ते, ते त्याचा अभ्यास करण्याला मायक्रोबायोलॉजी असं म्हटलं जातं. जीवनाचा जीवाणूचा अभ्यास करण्याला बॅक्टेरियोलॉजी म्हटलं जातं. जीवाणू म्हणजे बॅक्टेरिया, आपण जे बॅक्टेरियाचा स्टडी करतो त्याला बॅक्टेरियोलॉजी असं म्हणतात. तर पृथ्वीचा अभ्यास बघा, आता स्टडी ऑफ अर्थ त्याला जिओग्राफी म्हणतो आपण. भूगोल म्हणजे आपण भूगोलामध्ये पूर्ण पृथ्वीचा अभ्यास करतो, त्याच्या सोलार सिस्टीम वगैरे सगळ्या सूर्यमाला दिलेली आहे तर ती आपण जिओग्राफीमध्ये शिकतो म्हणजे भूगोलामध्ये शिकतो, तर त्याला म्हणतात पृथ्वीचा अभ्यास करण्याला जिओग्राफी असं म्हणतात. विषाणूचा विषाणूंचा अभ्यास करण्याला व्हायरोलॉजी असं म्हणतात. म्हणजे व्हायरल आपण बघतो एखादा जर इन्फेक्शन जर होत असलं आणि ते पूर्ण व्हायरस इन्फेक्शन व्हायरल इन्फेक्शन असलं जे नाही का असं नाही का इन्फेक्शियस असतं, म्हणजे नाही का एक one person to another person ते स्प्रेड होतं, एका माणसाकडून दुसऱ्या व्यक्तीकडे ते स्प्रेड होत चालतं, त्याला व्हायरल इन्फेक्शन असं म्हणतात. तर ते व्हायरल व्हायरलचा स्टडी करण्याला व्हायरोलॉजी असं म्हणलं जातं. पक्ष्यांचा अभ्यासाला ऑर्निथॉलॉजी असं म्हणतात. पृथ्वीच्या अंतरंगांचा अभ्यास म्हणजे जिओमॉर्फॉलॉजी असं म्हणतात. मानववंशाचा अभ्यास म्हणजे अँथ्रोपोलॉजी असं म्हणलं जातं. जनुकांचा अभ्यास म्हणजे जेनेटिक्स असं म्हटलं जातं. संख्येचा अभ्यास आता आपण बघतो अल्जेब्रामध्ये पूर्ण स-, संख्येचा अभ्यास असतो, अंकगणित असतं ते, म्हणजे त्याच्यामध्ये पूर्ण अंकगणित. बघा आता अल्जेब्रा म्हणजेच अंकगणित, तर अंकगणितामध्ये काय सगळे पाढे, वर्ग, घन वगैरे सगळं हे असतं, तर त्याला स्टॅटिस्टिक्स असं बोललं जातं. खगोलाचा अभ्यास म्हणजे ॲस्ट्रॉनॉमी असं म्हणलं जातं. मानवी मानवी मनाचा अभ्यास म्हणजे सायकोलॉजी असं म्हणतात. तर मानवी मनाचा बघा आपण एखादा व्यक्ती जर आपल्या समोर उभा असला, त्याच्या मनात काय चालू आहे सध्या, तो काय बोलतोय सध्या, तो काय विचार करतोय हे आपल्याला कळणे म्हणजे सायकोलॉजी. तर मानवी मनाचा अभ्यास करण्याला सायकोलॉजी असं म्हटलं जातं. कीटकांचा अभ्यास करण्याला एंट एंटमॉलॉजी असं म्हणतात. फलोत्पादनाचा अभ्यासाला म्हणजे पोमोलॉजी असं म्हटलं जातं. फलोत्पाद फलोत्पादन म्हणजे आता फळांची शेती, म्हणजे फळं पूर्ण नाही का आपण जर शेती वगैरे असली तर बागायती असली तर त्याच्यामध्ये आपण फळं करतो. जर बागायती शेती असली तर आपण त्या बागायती शेतीमध्ये सगळे फळं नाही का पेरले जातात, तर ते फळं फळांचा म्हणजे ते शेतीचा पूर्ण अभ्यास करण्याला त्याला पोमोलॉजी असं म्हटलं जातं. म्हणजे फलोत्पादनाचा, फळे उत्पादन करण्याचा अभ्यासाला पोमोलॉजी असं म्हटलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं काही उपकरणे व त्यांचे उपयोग, आणि आता बघितलं आपण काही अभ्यासक्रमांची शास्त्रीय नावे. तर ये भरतीला एक मार्कासाठी क्वेश्चन येत असतो. बघा आपल्याला एक एक मार्क खूप महत्त्वाचा असतो, तर हे सगळं पाठ करा, म्हणजेच बघा हा व्हिडिओ तर नाही का खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला खूप कामं येईल. धन्यवाद.